नमस्कार बालमित्रांनो, आपण आज एक छान खेळ घेणार आहोत. आपल्या खेळाचं नाव आहे संख्यांचा खेळ. बघा, या खेळामधून आपल्याला बऱ्याच काही गोष्टी शिकायला भेटणार आहेत. तुम्ही प्रत्यक्ष खेळ पाहिल्यावर तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल, पण मी सुरुवातीला खेळ कशा प्रकारे खेळायचा ते सांगणार आहे. बालमित्रांनो, संख्येच्या खेळामध्ये दशक आणि एकक हे दोन घटक आहेत. बघा, दशकासाठी आपण काय वाजवणार आहोत? टाळी. आणि एककासाठी काय वाजवणार आहोत? चुटकी. बघा, चुटकी म्हणजे काय? आपण दोन बोटाने वाजवतो त्याला चुटकी म्हणतो आणि टाळी म्हणजे दोन हाताने वाजवतो त्याला आपण टाळी म्हणतो. बघा बालमित्रांनो, यामधून तुम्हाला आत्ताच सांगितलं की आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला भेटणार आहेत. एक म्हणजे संख्या तयार करणे शिकायचंय, ती आपल्याला वाचायची सुद्धा, म्हणजे संख्याचं लेखन आणि वाचन या दोन गोष्टी झाल्या. त्यानंतर दशक एकक, कारण आपण टाळी वाजवून संख्या लिहिणार आहोत टाळी आणि चुटकीचा वापर करून, मग त्याच्यामध्ये आपल्याला दशक आणि एकक ही सुद्धा आपली संकल्पना स्पष्ट होणार आहे. बघा, खेळ आणि एक आहे, परंतु आपल्याला त्याच्यातून तीन ते चार घटक अभ्यासायला भेटायले. जर तुम्ही हा खेळ मित्रासोबत खेळला तर नक्कीच तुमचं संख्या ज्ञान हे खूप छान प्रकारे पक्क होणार आहे आणि तुम्ही ते कधीच विसरणार नाही. खेळायचा खेळ मग पहा. आता ईश्वरी ती मला टाळी आणि चुटकीच्या साह्याने संख्या सांगणार आहे आणि मी ती लेखन करणार आहे आणि ती वाचन सुद्धा करणार आहे. पाहूयात आपण संख्याचा खेळ कसा खेळायचा ते. बघा, मला तिने आधी टाळ्या वाजवल्या तीन, म्हणून मी तीन लिहिले. नंतर तिने चुटक्या वाजवल्या पाच, म्हणून पाच लिहिले. माझी संख्या तयार झाली पस्तीस. याच्यामध्ये तीन हे दशक आहे आणि पाच हे एकक आहे. कारण बघा, तुम्हाला इथे मी स्पष्ट सांगितलेलं आहे, चुटकी वाजवली म्हणजे एकक संख्या आणि टाळी वाजवली म्हणजे दशक संख्या. बा-, बालमित्रांनो पहा, तुम्हाला संख्या लिहिता पण आली, तुम्ही ती वाचली सुद्धा आणि त्याचं एकक दशक कळालं. अगोदर सगळ्यात अगोदर तुम्हाला एकक दशक कळालं म्हणून तुम्ही बरोबर दशकाच्या ठिकाणी तीन लिहिले, एककाच्या ठिकाणी पाच लिहिले आणि संख्या तयार झाली. या उलट जरी क्रिया केली तरी आपलं अवधान साधून आपण ती संख्या लेखन कराय कसं करायचं याच्यासाठी आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. श्रेया, बघा, मला श्रेया आता टाळी आणि चुटकीच्या माध्यमातून संख्या सांगणार आहे आणि मग ती कशी लिहायची ते पाहाय पाहायचं आहे आपल्याला. हा, छान. बघा, तिने अगोदर चुटक्या वाजवल्या, बरोबर आहे की नाही? मग मी चुटकी वाजवल्यामुळे एककाच्या ठिकाणी चार लिहिले आणि नंतर तिने टाळी वाजवली, ती सुद्धा चार वाजवल्या, म्हणून मी दशकाच्या ठिकाणी चार लिहिले. म्हणजे तुमच्या हे सुद्धा लक्षात यायला पाहिजे की चुटकी वाजवली की आपण ती संख्या कोणत्या लिहायला पाहिजे? एककाच्या ठिकाणी. आणि टाळी वाजवल्यानंतर ती संख्या कुठे लिहायची आहे? दशकाच्या ठिकाणी. यामुळं तुमचं एकक आणि दशक ही संकल्पना छानपैकी स्पष्ट होणार आहे. आता प्रत्यक्ष तुम्ही प्रत्येकाने जोडीने यायचं आहे आणि हा खेळ खेळायचा आहे संख्येचा. एकाने सांगायचे आहे, दुसऱ्याने ती लिहायची आहे आणि नंतर ती वाचन सुद्धा करायची आहे. चला आपण संख्येचा खेळ प्रत्यक्ष खेळूया.
चौतीस,
छान. अंक जरा मोठ्या अक्षरात लिहा म्हणजे आपल्याला दिसेल. चला दुसरी जोडी, ज्या जोडींचं झालेलं आहे त्यांनी जागेवर जाऊन बसायचंय.
बेचाळीस,
छान. बघा, आपण यामध्ये संख्या तयार करण्यासाठी दशकासाठी टाळीचा वापर केलेला आहे आणि एककासाठी चुटकीचा वापर केलेला आहे. त्यावरून आपलं संख्या तयार करणं चालू आहे. छान. चला पुढील विद्यार्थी.
त्रेपन्न,
छान. चला संख्या नाही पुसलं तरी चालेल, बाजूला लिहा.
बावन्न,
Very good. Next,
बावीस,
next.
त्रेचाळीस,
Very good.
चौसष्ट,
किती झाले?
सा सहासष्ट.
छान. बघा, ह्याने अगोदर काय वाजवली होती रे? चुटकी वाजवली, म्हणून त्यांनी काय केलं, पहिले सहा एकक स्थानी लिहिले आणि नंतर टाळ्या वाजवल्या म्हणून दुसरे सहा त्यांनी दशक स्थानी लिहिले. छान. चला पुढील जोडी.
तेरा.
छान. चला पुढील जोडी.
तेहतीस.
छान.
चौतीस. सेहेचाळीस.
त्या बॉक्स मधले अंक मोडून टाका तुम्ही. हम्म. आता चुटकी वाजवली, आता काय वाजवायचं दशक संख्येसाठी? छान. हा, किती झाले?
बारा.
Very good. लिहिलेले त्या चौकोनातल्या संख्या मोडा, म्हणजे तुमचा अंक तुम्हाला लिहि-, लिहिता येईल तिथे.
तेहतीस.
किती झाले आराध्या?
सदुसष्ट.
छान. चला पुढची जोडी. त्या चौकोनातली संख्या मोडा अगोदर.
तीस.
छान.
पंचावन्न.
छान. बघा बालमित्रांनो, तुम्हाला संख्या आणि त्याचे एकक आणि दशक ही छान प्रकारे समजलेलं आहे, कारण तुम्ही संख्या लिहिताना एककासाठी चुटकीचा वापर केलेला आहे आणि दशकासाठी टाळीचा वापर केला आहे. छान, सगळ्यांनी खूप छानपैकी संख्या लिहिलेल्या आहे, त्याबद्दल स्वतःला छान शाबासकी घ्यायची आहे.